गंगाखेडला वीज पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरला भीषण आग, मोठी दुर्घटना टळली. आग व धुराच्या लोटांनी भीतीचे वातावरण. गंगाखेड शहराला वीज पुरवठा करणाऱ्या महावितरणाच्या ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागली. ही घटना सोमवार दहा फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता घडली. महावितरण कार्यालयाच्या परिसरात धूर व आगीचे लोट निघू लागले. यामुळे नागरिकांची पळापळ झाली. वेळीच आग आटोक्यात आणल्याने मोठी दुर्घटना टळली. महाराष्ट्र वीज महावितरणाच्या गंगाखेड येथील उपकार्यकारी अभियंता कार्यालय परिसरात आलेल्या विद्युत पुरवठा करणाऱ्या पाच एम व्ही ए इतक्या क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरला सोमवारी सकाळी अचानक आग लागली. आग लागल्याचे समजताच शेजारी असलेल्या लहुजीनगर परिसरात नागरिकांची पळापळ सुरू झाली. ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होईल या भीतीचे लहुजीनगर वासियांनी घरातील गॅस सिलेंडर, साहित्य संसारोपयोगी वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, परिविक्षाधीन पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, पोलीस निरीक्षक दिलीप कुमार वाघमारे, तहसीलदार उषा किरण शृंगारे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी जमलेल्या गर्दीला पांगविण्यासाठी पोलिसांना अधिकचे प्रयत्न करावे लागले. आगीमुळे नांदेड पुणे महामार्गावरील वाहतूक खोळंबली. परळी रेल्वे रोडावर मोठी गर्दी झाल्याने रस्ता आणि रेल्वे रूळ मोकळा करण्यासाठी पोलिसांना प्रयत्न करावे लागले. गंगाखेड नगर परिषद, पालमनगर पंचायत, जी सेवन शुगरच्या अग्निशामक गाड्यांना पाचारण करण्यात आले. वेळीच आग आटोक्यात आणण्याचा आल्याने ही घटना दुर्घटना टळली.
मामू बड़गोई ना भाप कहाँ तक मारी वो.
अरे, ऐसा अपने नुकसान है ना ये.
मामू, यहाँ नहीं होता, अपने को उतर जाओ नीचे.
हाँ.
यहाँ सही नहीं होता, यहाँ तक आ रहा हो.
मामू यहाँ तक आ रही भापो.
चल चल चल.
अरे बाप रे मामा, देखो मामू. अरे
ओ तिकडे न्या म्हणा सगळे गॅस दूर लेक जाओ बोलना.
आजान देना पड़ता, आजान. आजान देना पड़ता, बहुत पकड़ ले रहे यहाँ से भी.
अरे बाप, मामू काटे जा रहे मैं देख के.
ओ भाऊ, जानू भाऊ.
बरं आहे का? अरे हे कर
अहो, डेपो जळालाय.
ह्या कावडा ह्या गेट एवढा डिपो आहे, त्याला आग धरली आहे. गेट एवढा डिपो आहे. हा, ते का लहान डिपो आहे का?
एम एस सी बीतलं आहे का ते?
हम्म, एम एस सी नाही. म्हणजे साईडला सगळे आणखी डिपो तेवढा डिपो आहे आणखी साईडला.
चार पाच घरं जातात आता.